नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मसुरेची डाळ. इथे मी एक वाटी मसुरेची डाळ साधारण एक तास भिजत घातलेली आहे. तुम्ही ही डाळ न भिजवता पण बनवू शकता, पर डाळ भिजवून बनवल्यामुळे याची चव अतिशय टेस्टी अशी लागते. डाळ बनवण्यासाठी आपल्याला कढईमध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. आपलं तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा जिरं व एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. इथं आपल्याला जिरं मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आहे. आज आपण इथे कुठलाही मसाला किंवा कुठलीही पावडर न वापरता ही मसुरीची डाळ बनवणार आहोत. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. मुलांच्या डब्यासाठी तर अतिशय साधारण पाच मिनिटात ही भाजी तयार होते. ही डाळ आपण फक्त तीन साहित्य वापरून बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलेला तो घालून घेणार आहोत. इथे आपल्याला कांदा जास्त डार्क रंगाचा होईपर्यंत परतायचा नाही. इथे आपला कांदा हलकासा परतला गेल्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता तुम्ही जिरं मोहरी घातल्यानंतर पण वापरू शकता, नाहीतर कांदा थोडासा ब्राऊन झाल्यानंतर पण तुम्ही कढी वाप कढीपत्ता इथे वापरू शकता. इथे आपल्याला हलकासा गोल्डन रंगाचा कांदा होईपर्यंत परतून घ्यायचा होता. आपला कांदा परतला गेल्यानंतर आपल्याला यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मसुरीची डाळ घालून घ्यायची आहे. इथे आपल्याला मसूर डाळ टाकल्यानंतर साधारण एक चमचा लाल तिखट मी टाकून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला ही डाळ छान अशी तेलावरती परतून घ्यायची आहे. इथे मी डाळीला एकही चमचा पाणी वापरणार नाही, कारण आपण डाळ आधीच भिजत घातली होती, त्यामुळे आपल्याला डाळीमध्ये पाणी घालायची गरज नाही. तेलावरती डाळ परतल्यामुळे आपली डाळ छान अशी मोकळी फट व मऊ लुसलुशीत बनते. इथे तुम्ही पाहू शकता आपली मसुरीची डाळ छान अशी शिजून झालेली आहे. इथे मी डाळ फक्त तेलावरती ही डाळ शिजवून घेतलेली आहे. इथे आपल्याला डाळ शिजण्यासाठी साधारण सात ते आठ मिनिटे पुरेशी होतात, कारण आपण ही डाळ भिजवून घेतल्यामुळं अगदी झटपट अशी ही मसुरीची डाळ बनते. इथे आपली डाळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ही डाळ चपाती किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता. अतिशय भन्नाट अशी ही डाळ लागते. आपण ही डाळ काढून घेणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.